मेरठमध्ये सोमवारी रात्री उशिरा चोरांनी पोस्ट प्रभारी मुनेश यांच्या छातीत गोळ्या झाडल्या. गोळी लागल्याने ते पडले, बरेच रक्त वाया गेले. पोलिसांनी घाईघाईने त्यांना रुग्णालयात नेले. सध्या त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यांच्यावर गाझियाबादमधील कौशांबी येथील मॅक्स रुग्णालयात I C यूमध्ये उपचार सुरू आहेत. गोळी इन्स्पेक्टरच्या छातीतून आरपार गेली. काही वेळापूर्वी डॉक्टरांनी त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये नेले. त्यांना सध्या सहा युनिट रक्ताची गरज असल्याचे सांगण्यात आले आहे. पोलीस उपनिरीक्षक पोलीस पथकासह चोरीच्या वाहनाचा पाठलाग करत असताना ही घटना घडली. हे संपूर्ण प्रकरण हायवे पोलीस चौकी परिसरातील डिफेन्स कॉलनीचे आहे. सोमवारी रात्री दीडच्या सुमारास कंकरखेडा परिसरातील एस आर मंडपाबाहेरून बुलंदशहरच्या खुर्जा येथील सोनू सैनी यांची कार चोरट्यांनी लुटली. सोनूने हायवे पोस्ट गाठली. त्यांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली. त्याने सांगितले की मी पॅव्हेलियनच्या बाहेर उभ्या असलेल्या कारमध्ये झोपलो होतो. त्यांच्या कारची खिडकी चोरट्यांनी उघडली. त्यानंतर बंदुकीच्या धाकावर कार, मोबाईल आणि रोख रक्कम लुटली. धावायला सुरुवात केली. त्यानंतर मी आवाज काढला. आवाज ऐकून मंडप कर्मचारी बाहेर आले, मात्र तोपर्यंत आरोपी फरार झाला होता. यावेळी इन्स्पेक्टर मुनेश सिंग पोलीस फौजफाट्यासह गस्त घालत होते. पोलिसांना त्यांनी घटनेची माहिती दिली. इन्स्पेक्टरने जीपीएसने कार ट्रेस केली. पोलीस पथकासह कारचा पाठलाग सुरू केला. दहा किलोमीटरपर्यंत हल्लेखोरांचा पाठलाग केला. डिफेन्स कॉलनीतील नाल्याला चोरट्यांनी वेढा घातला. बदमाशांनी आधी सेंट्रोमधून आलेल्या पोलिसांच्या जीपला धडक दिली. त्यानंतर कारमधून खाली उतरले आणि पोलिसांच्या पथकावर गोळीबार सुरू केला. गोळीबारात मुनेश सिंग यांच्या छातीत गोळी लागल्याने ते जखमी झाले. यानंतर पोलिसांनी प्रत्युत्तरादाखल गोळीबार सुरू केला. यानंतर चोरटे कार सोडून पळून गेले. चकमकीच्या वेळी हेड कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हर मुनेश सोबत होते. त्यांची नावे सुशील रवींद्र आणि सचिन अशी आहेत. दोन हजार सोळा मध्ये मुनेश सिंह इन्स्पेक्टर झाले. गेल्या दीड वर्षांपासून मेरठमध्ये पोस्ट आहेत. याआधी ते गाझियाबादमध्ये तैनात होते. मुनेश सिंग हे आग्रा जिल्ह्यातील छटा या भागातील रहिवासी आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.